ऐ, नमस्कार. आज बघा मी कुठे आलो आहे ते. हे आमचे राजे राजवर्धन बघा, हे बघा.
अरे चल बाबा, त्या काढतात मासे.
आता तुम्हाला एक अशी व्यक्ती दाखवतो, म्हणजे आमची ज्येष्ठ टीचर, म्हणजे एकदम असे मुलं एकदम अशी अशी कापतात, असे एकदम थरथर थरथर. पण ती आता तुम्हाला दाखवतो बघा कोण टीचर ती. बघा, ही बघा, ही आमची टीचर.
आवय देवा,
ह्या बघूया टीचर आमची काय करते आज. आ वा, आज स्पेशल काहीतरी आहे. तर काय करूया आम्ही, हळदी राहू दे काय इथे थांबू, बघा काय सांगा. ही आमची टीचर म्हणजे कमीत कमी मला वाटतं एक दहा कॉलेजमध्ये त्यांनी शिकवलं आहे.
आवय व्हिडिओ बरोबर आहे. छी, नाका नाका नाका, इतक्या नाका.
आणि मला ती आता कमीत कमी एक दहा वर्षानंतर भेटली आहे.
हा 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 हा, बघूया.
आता आज बघू काय आहे स्पेशल काय मेनू. तर टीचर तुम्ही मला एक खूप वर्षांनी भेटला, तर कसे आहात तुम्ही?
हम्म. हा हा हा, आम्ही बरं छान आहोत, मस्त.
छान होता. तर आणि आज काय स्पेशल मेनू?
आज काय, आज आमचा व्हेज मेन्यू आहे.
व्हेज मेनू आज. आज वा, हा हा,
बाबांच्या वाढदिवसानिमित्त
वा, बाबांच्या वाढदिवसानिमित्त आज व्हेज मेन्यू आहे.
अरे को- आता हे कोणाचे बाबा?
हे आमचे बाबा आहेत, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही इथे रोस्ट करत आहोत आणि भेंडीची भाजी झालेली आहे.
हा हा, ओके.
ओके, आणि भात लावलेला आहे. आणि असं करून आता थोड्याच वेळात जेवण तयार होणार आहे.
वा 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 वा
तुम्ही जेवणासाठी थांबावं. आंबे आहेत आमच्याकडे, मानकुरात नसले तरी दुसरे आहेत.
वा. हा,
तर मानकुरात नाही म्हणून तुम्ही जाऊ नका, पण दुसरे आंबे आहेत ते पण खा.
पण आज आम आज आंब्यावरती आम्हाला हे करावं लागेल, काय ते पाणी सोडावं लागेल.
आमचा मस्त आमचा स्वादिष्ट असा. कशाला?
आम्हाला आता हळदीला जायला पाहिजे एकदम. काय सांगू तुम्हाला, आग्रहाचं आमंत्रण एकदम.
हा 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 हा.
सो हे काय आहे, मला वाटतं एकदम असं चिकन म्हणजे एकदम जळवा, काय म्हणतात ते जळवा मराठी.
नाही नाही, चिकन आज आम्ही केलं नाही, कारण आज आमच्या भगिनीचा शुक्रवार आहे, देवीचा वार आहे, म्हाळसा देवीचा वार आहे.
हा हा हा, तर हा देवीचा वार आहे आज.
तिला खायला मिळत नसल्याने आम्ही ठरवलं की आज आम्ही व्हेजच करू.
तर वा, तर टीचर मी
<laughs> तुम्हाला चिकन मटन मासे खायचे असतील तर तुम्ही रविवारी अवश्य येऊ शकता.
हा ओके ओके आ, ए, ए. तर टीचर मी आता तुमच्या आजचा स्पेशल मेनू काय आहे, म्हणजे एक कुठचा तरी एक
स्पेशल डिश
काय?
स्पेशल डिश असा कुठचा आहे, एक स्पेशल डिश?
गोबी मंचुरियन.
हा,
गोबी मंचुरियन.
अं, तो तुम्ही मला सांगा, मी मग तो म्हणजे येतो शूट करण्यासाठी.
हा हा हा, ठीक आहे ठीक आहे.
हा तो होय हो हो.
एक दिवस आम्ही अवश्य सगळी तयारी करूया.
अवश्य. काय बाकी?
हे आमचे राजे आहे बघा, मोठे राजे आमचे.
मोठे.
आता बघूया काका कधी येतात ते. आणि अनेक दाखवतो तुम्हाला स्पेशल व्यक्ती. राजे घ्या, राजे घ्या.
काय
हे बघा, हे तुम्हाला
भेटतो ना.
ऐके कुठे गेलं काय आहे ते? बॉल आहे. राजे, एक मासी, तुमची मासीची मुलाखत घेऊया आम्ही आज.
काय म्हणता, बरे बरे.
मासी, काय म्हणता?
काय नाही, काय म्हणता?
खूप दिवसांनी भेटलात तुम्ही आज.
मी रोज भेटते तुम्हाला.
म्हणजे असा वेग आला की दोघं, म्हणजे ही लॉयर आहे, ही टीचर आहे, तर एकदा भेटले आहे.
हम्म. हम्म. वा.
तर मराठी खूप झालं, आता कोकणीत करूया. तर या खूप दिसांनी मेळ्ळ्या आमकां टीचर आणि लॉयर.
हम्म. तो का असतो? ते का कळालं काय चाललं?
ए vlog vlog okay, this is vlogging Mister Abhay Rane, okay, YouTube, okay.
YouTube.